नमस्कार, आज मी तुम्हाला साळींदर या प्राण्याविषयी माहिती सांगणार आहे. एक लहान प्राणी आहेत ज्यांच्या फरामध्ये सुईसारखा काट्यांचा कोट असतो. या नावाने देखील ओळखले जाते. साळींदर हा एक शाकाहारी प्राणी आहे आणि त्यांचा आकार त्यांच्या प्रजातींवर अवलंबून असतो. सर्वात मोठा साळींदर हा सुमारे 3 फूट लांब वाढू शकतो. भक्षकांपासून रक्षणासाठी साळींदर आपल्या क्विल्सचा वापर करतो. आता आपण साळींदर हा प्राणी कोठे आढळतो ते पाहूयात. तर साळींदर हा प्राणी अँटार्क्टिका हा खंड सोडल्यास इतर सर्व खंडांमध्ये आढळतो. शास्त्रज्ञांनी साळींदर या प्राण्याचे 2 गट पाडले आहेत. जुन्या जगातील साळींदर हे आशिया, युरोप आणि आफ्रिकामध्ये आढळतात, तर नव्या जगातील साळींदर हे उत्तर, मध्य आणि दक्षिण अमेरिकेत आढळतात. साधारणपणे साळींदर हा प्राणी वाळवंट, पर्वत, गवताळ प्रदेश, वर्षावने आणि जंगलांसहित इतर कोणत्याही भूभागामध्ये आढळतो. आता आपण साळींदर या प्राण्याच्या आहाराबद्दल थोडी माहिती घेऊयात. साळींदर हे शाकाहारी प्राणी आहेत आणि ते वनस्पती संबंधित अन्न खातात. साळींदर हे प्राणी लाकूड, झाडाची साल आणि देठ देखील खातात. त्याचप्रमाणे साळींदर हे प्राणी कठीण कवचाचे फळ, गवत, बिया, कंद, पाने, फळे आणि कळ्या देखील खातात. आता आपण साळींदर या प्राण्याबद्दल काही अनोखे तथ्य जाणून घेऊयात. पहिले, साळींदर या प्राण्याच्या शरीरावर 30,000 पेक्षा जास्त काटे असू शकतात. साळींदर या प्राण्याच्या अंगावरील जुने काटे गळून त्यांच्या शरीरावर पुन्हा नवीन काटे येतात. दुसरे, साळींदर या प्राण्याचे निवासस्थान हे झाडांखाली असते, तसेच ते प्रामुख्याने जंगलात आणि पर्वतांमध्ये देखील राहतात. तिसरे तथ्य, साळींदर हा प्राणी स्वतः हल्ला करत नाही. चौथे तथ्य, आशियामध्ये बहुतेक साळींदर आढळतात. पाचवे तथ्य, साळींदर या प्राण्याच्या संपूर्ण जगभरामध्ये 24 प्रजाती आहेत. सहावे तथ्य, मादा साळींदरचा गर्भधारणेचा काळ हा 210 दिवसांचा असून एका वेळेस मादीला 1 ते 4 पिल्ले जन्माला येतात.
सातवे तथ्य, साळींदर या प्राण्याच्या शरीरावरील काटे सर्वात जास्त त्याच्या शेपटीवर असतात व उर्वरित शरीरावरील केस हे मऊ असतात. आठवे तथ्य, साळींदर या प्राण्याचे काटे धोका जाणवल्यास उभे राहतात. धन्यवाद. जर तुम्हाला मी दिलेली साळींदर या प्राण्याविषयी माहिती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या कुबेर क्लास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.